National Pension Scheme Revised National Pension Scheme. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, पेंन्शन, कुटुंब पेंन्शन लागू. सप्टेंबर तीन, दोन हजार चोवीस राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा एक मोठा निर्णय राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला असून या संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला आमच्या या वेबसाईटवरती पाहता येईल. जर तुम्ही राज्य सरकारी कर्मचारी असाल तर ही माहिती अवश्य शेवटपर्यंत बघा आणि ती इतरांसोबतही शेअर करा. नमस्कार, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. ही योजना मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. तो फायदा काय असेल? राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवट शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ, तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. म्हणजेच जर तुम्ही सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिला असेल, Revised National Pension Scheme, तर जे काही शेवटचे वेतन असेल त्याच्या पन्नास टक्के इतकी रक्कम तुम्हाला पेंन्शन म्हणून मिळेल. त्यासोबत महागाई वाढ सुद्धा दिली जाईल आणि जर कुटुंब पेंन्शन घेत असाल तर पेन्शनच्या साठ टक्के इतकी रक्कम त्यात महागाई वाढ सुद्धा मिळेल. राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज आणि पन्नास हजार रुपये देखील. पहा काय आहे योजना. ज्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असेल असे कर्मचारी जर एक मार्च दोन हजार चोवीसच्या आधी निवृत्त झाले असतील, म्हणजेच रिटायर्ड झालेले असतील, तसेच निवृत्ती पश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवा कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या वार्षिकी म्हणजे ॲन्युटीमधलीच लाभ लागू राहतील व एक मार्च दोन हजार चोवीस पासून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्ती वेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन देण्यात येईल. त्याचप्रमाणे जे काही अंशदान असेल म्हणजे जी काही वर्गणी असेल त्या संदर्भात देखील एक विशेष सूचना आहे. या योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदांनी प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी म्हणजे वर्गणीशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरलेले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. थोडक्यात ज्या ज्या महिन्यांमध्ये कर्मचाऱ्यांचे कॉन्ट्रीब्युशन गेले नसेल तितके महिने तुमच्या सर्व्हिस कालावधीमध्ये मोजले जाणार नाही. Revised National Pension Scheme.
समजा काही कर्मचाऱ्यांचे काही महिन्याच्या पगारातून त्यांचे कॉन्ट्रीब्युशन कापले गेले नसेल, ते राहिलेले कॉन्ट्रीब्युशन जर कर्मचारी व्याजासह परत भरणार असेल तर तितका कालावधी मात्र सर्व्हिस पिरियड म्हणून ग्राह्य धरला जाईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी व नंतर काढलेली रक्कम दहा टक्के व्याजासह भरणे आवश्यक असेल, अन्यथा त्यांना निवृत्ती वेतन त्या प्रमाणात अनुज्ञ ठरेल. थोडक्यात, जर तुम्ही सर्व्हिस चालू असताना काही रक्कम ही जमा निधीमधून काढली असेल तर ती रक्कम पुन्हा भरताना तुम्हाला दहा टक्के व्याज भरावे लागणार आहेत, नाहीतर जी काही रक्कम उरलेली असेल त्यावरच निवृत्ती वेतन कॅल्क्युलेट केले जाईल. पिवळ्या व केशरी केश कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, आणल्या आहेत नवीन ह्या पाच योजना. जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधून एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत लाभ मिळाल्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. Revised National Pension Scheme. मात्र या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमध्ये त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेली असणे आवश्यक राहील. तसेच सेल्फ.